मला ह्या संदर्भात काहीच माहीत नाही. काल धस साहेबाच्या मी टीव्हीला असताना मी बातमी पाहिली, त्याच्यानंतर मी लगेच माध्यमाशी मी संवाद साधला, कारण ह्याच्यामध्ये मला ह्या खंडणी विषयामधलं काहीच माहीत नाही आहे. आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडे साहेबांचा मी कार्यकर्ता आत्ता सध्या नाही आहे, मी पहिला जुना कार्यकर्ता होतो, त्याच्यामुळे धनंजय मुंडे साहेब एवढी जवळता माझी त्यांची नाही आहे. फक्त काही काम होतं माझं एक 25 जून 26 जूनला, त्या संदर्भात मी फक्त धनंजय मुंडे साहेबाला भेटायला गेलो होतो. ते पण माझं धाराशिवचं काम होतं, सीओकडं काम होतं, त्या संदर्भात मी त्यांच्याला भेटून माझं काम करून घेतलं आणि तिथून निघून गेलो. याच्यामध्ये मला दुसरं धनंजय मुंडे साहेब मला नावानं पण ओळख नसतात जास्त करून, कारण मी जुना कार्यकर्ता म्हणजे जेव्हा पक्ष एकत्र होता त्यावेळेस त्यांच्याबरोबर कार्यक्रमाला हे ते आमच्याकडे उस्मानाबाद जिल्ह्यात आल्यानंतर कार्यक्रमाला माझी त्यांची भेट झालेली. आणि सुरेश धसांनी जे आरोप केलेत हे सगळे मुळात खोटे आहेत सगळेच. मला ह्यांच्यामध्ये काहीच माहीत नाही. एकतर मला वाटतं की मी वंजारी जातीचा आहे त्याच्यामुळे आरोप केलेत. माझं तिथं विंडमिलला माझं जे सिक्युरिटीचं आहे त्याच्या संदर्भात काही त्यांना खोटी माहिती मिळाली असेल तर त्याच्या संदर्भात काही आरोप केले असतील. आणि ज्यावेळेस म्हणजे मी हे त्यांना मारहाण झाली त्यावेळेस माझा सुपरवायझर हा सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत त्या पवनचक्कीच्या म्हणजे या गार्डला घेऊन माझा सुपरवायझर पोलीस स्टेशनला होता. सुरेश धस साहेबांचं माझं 2014-15पासून माझी ओळख आहे. मी ते महानंदाला चेअरमन होते, मला वर्ष आठवत नाही, पण त्यांच्या चेअरमन असताना मी महानंदाच्या ज्यांचा फ्लॅट होता त्या फ्लॅटवर पण जाऊन मी साहेबांना भेटायचो. काही काम असेल किंवा काय असेल तर मी त्यांना भेटायचो, फ्लॅटवर जाऊनसुद्धा भेटायचो, त्यांच्या गावाकडे जाऊन त्यांच्या घरीसुद्धा बेडरूममध्ये पण जाऊन मला त्यांना भेटलेलो आहे. बहुतेक ते मला आता ओळखत नसतील, आता बरेच वर्ष झालं मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे. तर मुळात माझं काहीच नाही, त्यांचा जिल्हा वेगळा, बीड जिल्हा, माझा धाराशिव जिल्हा आहे. मी ज्यावेळेस सरचिटणीस होतो पक्षाला, ज्यावेळेस पहिल्यांदा जिल्हा कार्याध्यक्ष होतो, परत नंतर प्रदेश सरचिटणीस होतो, त्यावेळेस पक्ष एकत्र होता. आणि प्रोटोकॉलनुसार धनंजय मुंडे साहेब जर कधी उस्मानाबादमध्ये आले तर त्या प्रोटोकॉलनुसार मी त्यांना म्हणजे सभेला किंवा कार्यक्रमाला आम्ही भेटत होतो. आणि दुसरी गोष्ट अशी की आत्ता सध्या मी पवार साहेबाच्या पक्षाचा प्रदेश उपाध्यक्ष युवकमध्ये, ती बी उस्मानाबाद जिल्ह्याचा, त्याच्यामुळं त्यांच्या बीडच्या राजकारणाशी किंवा कुठल्या गोष्टीशी माझा काही संबंध येत नाही आहे. मी काल अचानक मला मुंबईला यायला लागलं, मी आता गावी गेलं की माझ्या वकिलाकडून त्यांना नोटीस 100% देणार आहे मी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.